पुणे महापालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 15 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार अजित शारदा दत्तात्रय घुले यांची खास प्रतिक्रिया नक्की पहा.
मला आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अधिकृतरित्या उमेदवारी दिलेली आहे. माझा प्रभाग क्रमांक 15 ड ओपन पुरुष सर्वसाधारण जागा आहे. मी माझ्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब आणि आपल्या विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार आदरणीय चेतनदादा तुपे पाटील, शहराध्यक्ष आदरणीय सुनील अण्णा टिंगरे, तसेच महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आदरणीय सुरेश अण्णा घुले माझे चुलते, त्याचबरोबर माझा परिवार, माझा सगळा मित्रपरिवार, गेली 5 वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने काम करत होतो. माझा भाऊ वारल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी एक उच्च शिक्षित कॅन्डिडेट आहे. तसा राजकीय नव्हतो, राजकीय वारसा जरी माझ्या घरात होता परंतु मी राजकीय नव्हतो. भाऊ वारल्यानंतर, आमच्या घरावरती आघात झाल्यानंतर 2020पासून समाजकारणाची जी जबाबदारी होती माझी शारदा सोशल फाउंडेशनच्या वतीने मी करतच होतो, परंतु तीच जबाबदारी समाजकारणाबरोबर थोडासा राजकारणाचा देखील जोड हवा, म्हणजे कामं थोडी फास्ट होतात, सुरळीत होतात आणि लोकांपर्यंत जास्त पोहोचता येतो. या अनुषंगाने माझ्या चुलत्यांनी आदरणीय सुरेश अण्णा घुलेंनी मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं प्राथमिक सदस्यत्व दिलं आणि त्यानंतर माझा हा राजकीय प्रवास चालू झाला. राजकीय प्रवास चालू असताना आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली, कार्यसम्राट आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझ्या मांजरी परिसरात, केशवनगर परिसरात, काही प्रमाणात शेवाळवाडी आणि आता 17.5 परिसरात बऱ्यापैकी विकास कामांचा निधी आम्ही पक्षाच्या वतीने आणला. त्याचबरोबर आता नव्याने झालेल्या प्रभागामध्ये इलेक्शनचा बिगुल वाजायच्या अगोदरच 1.5-2 वर्षापूर्वीच आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी मला शासन नियुक्त कमिटीवरती घेतलं, 34 गाव समितीचं मला सदस्य केलं आणि त्या समितीच्या मार्फत मी जवळजवळ 22 कोटीची कामं केली. हे काम करत असताना लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली. पक्षाच्या वतीने आणि वैयक्तिक काम करत असताना खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा मला या आजच्या उमेदवारीमध्ये लाभ झाला, त्याबद्दल मी पक्षाचे आभार मानतो. विजयाची खात्री मला 100% आहे.
आपणा सर्वांना माहिती आहे, सर्वेमध्ये देखील, म्हणजे सर्वे एक्झॅक्टली काय माहीत नाही, परंतु माझ्या पक्षश्रेष्ठीने, इतर पक्षातल्या माझ्या मित्रबांधवांनी देखील सांगितलं होतं की सर्वेमध्ये आपण चांगल्या पद्धतीने पुढे आहात, अग्रेसर आहात आणि लोकांचा प्रतिसाद पाहता देखील तोच अनुभव आला आणि कुठेतरी असं वाटतं 100% विजयाची खात्री मलाच नव्हे तर माझ्या अख्ख्या पॅनलला आहे. माझ्या अख्ख्या पॅनलमधले माझे सगळे प्रतिनिधी चांगले, उमद्या क्वालिटीचे आहेत, चांगले आहेत, काम करणारे आहेत आणि जनसामान्यापर्यंत, गोरगरिबांपर्यंत पोहोचणारे आहेत, विकास कामं करणारे आहेत. पुढची दिशा जर तुम्ही आम्हाला सांगितली तर प्रभाग क्रमांक 15साठी सगळ्यात मोठी समस्या आत्ता असेल तर ती आहे पिण्याच्या पाण्याची आणि ट्रॅफिकची. ट्रॅफिकची समस्याबरोबरच लगतची जी समस्या आहे ती आहे रस्त्याची. तर मला वाटतं रस्त्याचं रुंदीकरण, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं तर ट्रॅफिकची समस्या सुटेल आणि महानगरपालिकेच्या वतीने 24/7 वॉटर सर्विंग या प्रोजेक्टला आपण न्याय देण्यासाठी माझा पक्ष, माझे सगळे निवडून येणारे उमेदवार हे काम करतील आणि त्यानंतर स्वच्छतेवरती, त्याच्यामध्ये ड्रेनेज असेल, आरोग्याचे बाकीचे विषय असतील, कचरा असेल, या स्वच्छतेकडे आमचं लक्ष राहणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अजून बरेचसे आमचे विजन्स आहेत, ज्याच्यामध्ये नाना नानी पार्क आहे, लहान मुलांसाठी <clears throat> प्लेग्राऊंड्स आहेत. त्याचबरोबर पार्किंगच्या सुविधा असण्यासाठी किंवा पार्किंग आम्ही तुम्ही पाहता मांजरी हडपसर रोडला पार्किंग रोडलाच होते, त्या पार्किंगसाठी पब्लिक पार्किंग्स करण्याचा एक मानस आमच्या मनात आहे आणि महानगरपालिकेच्या वतीने नक्कीच आम्ही हे सगळ्या गोष्टी मार्गी लावू आणि लोकांना या समस्यांपासून सुटका देऊ. कारण की गेली 8 वर्ष आपल्याकडे इलेक्शन झालेलं नाही आहे. 8 वर्षांनंतर आज लोक इलेक्शनला सामोरे जातात. माझ्या तमाम प्रभाग क्रमांक वासियांना, माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आपण सगळ्यांनी मतदानामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आपला जो हक्क आहे मताचा आणि आपली जी जबाबदारी आहे ती पाळायची आहे आणि नवीन सुशिक्षित उमेदवारांना निवडून देऊन आपल्या प्रभागाचा, त्याचबरोबर आपल्या पुणे शहराचा विकास करायचा आहे.
प्रभाग क्रमांक 15मध्ये अनेक इच्छुक उमेदवार होते, कारण इच्छुक उमेदवारांची संख्या प्रभाग क्रमांक 15मध्ये जास्त होती. विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे तर सलग 40 इच्छुक उमेदवार होते, त्यातून आपल्याला उमेदवारी भेटली आहे. मग हे जे इतर ज्यांना जे पक्षाकडून उमेदवारी दिली गेली नाही, हे सर्वच कार्यकर्त्यांच्या संदर्भामध्ये आपली काय भूमिका असणार?
पक्षामध्ये आता सगळेच जण काम करत असतात, सगळ्यांचाच वाटा पक्ष वाढवण्यासाठी असतो, विकास कामं करण्यासाठी असतो. परंतु पक्ष सगळ्यांना उमेदवारी देऊ शकत नाही, कोणा एकालाच एका गटातून उमेदवारी देऊ शकतो. आणि माझं नशीब आहे किंवा भाग्य म्हणावं लागेल, आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी माझ्यावरती हा जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो. परंतु माझे इतर जे बांधव आहेत, माझे सहकारी आहेत पक्षातले, त्यांना देखील विनंती करतो की आपल्याला पक्ष म्हणून एकत्र काम करायचं आहे. काही लोकांना जर त्यांना सभासदत्व मिळालं नसेल महानगरपालिकेच्या या उमेदवारीचं, तर त्यांना पक्ष किंवा पक्षश्रेष्ठी किंवा आम्ही सगळेजण बसून चांगल्या पद्धतीने इतर कुठल्या कमिटी असतील, इतर काही जबाबदाऱ्या असतील, पक्षातल्या असतील, संघटनेतल्या असतील, समित्यांमधल्या असतील, त्या देता येतील का पाहू. आणि नाराजी मला वाटते कोणीच नसेल, कारण आम्ही सगळे एक परिवार म्हणून काम करत असतो. परिवार म्हणून काम करत असताना एक कुठला तरी सदस्य पुढे गेल्यानंतर बाकीचे सदस्य त्याला पुढे न्यायचा मानस धरत असतात. आणि मला खात्री आहे, माझे सगळे जे मित्र, माझे सहकारी आहेत, ज्यांना या पक्षामध्ये आज उमेदवारी मिळाली नाही, ते निराश न होता अजून जोमाने काम करतील आणि मला देखील साथ देऊन पक्षाचं चारही कॅन्डिडेट निवडून आणतील, अशीच खात्री बाळगतो.